महाराष्ट्रामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची हवा आहे...अशातच दबंग आमदार संजय गायकवाड यांनी निवडणूक खर्चाचा आकडा सांगून चर्चेचा धुरळाच उडवून दिलाय. मनपा झेडपी निवडणुकीसाठी 3-3 कोटी आणि 100 बोकड इतका खर्च येत असल्याचं त्यांचं मत आहे. त्यांच्या या विधानावर विरोधकांनी देखील जोरदार हल्लाबोल केलेला आहे. पाहूयात.
आता का जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका सोप्या राहिल्यात? एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे एका जणाकडून.
खोके आणि बोके, बोके म्हणजे बोकडं, दोघांची सवय लागल्याच्या तोंडून दुसरं काय निघणार आहे?
संजय गायकवाडला अनुभव असेल, मला अनुभव नाही.
शिवसेना आमदार संजय गायकवाड कायम या ना त्या कारणामुळे चर्चेत असतात. वादग्रस्त विधान, आमदार निवासातील कॅन्टीन चालकाला मारहाण यामुळे आमदार गायकवाड वादामध्ये अडकले होते. राज्यात सध्या मनपा झेडपी निवडणुकांची जोरदार चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचं एक वादग्रस्त वक्तव्य समोर आलंय. बुलढाण्यातील एका कार्यक्रमामध्ये बोलताना त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा खर्च सांगून टाकला. निवडणुकीसाठी 3-3 कोटी रुपये आणि 100 बोकड खर्च होत असल्याचं गायकवाडांनी म्हटलंय.
आणि ज्याला छोट्या कार्यकर्त्यांची गरज आहे आपण कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडतो. त्यांनी काय पैसे खर्च करून मातीत जायचं? आता का जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका सोप्या राहिल्यात? एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे एका जणाकडून. इतके महाग निवडणुकीमध्ये कार्यकर्ता उद्ध्वस्त होतो.
संजय गायकवाड यांच्या खर्चाबाबतच्या विधानाचा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी चांगलाच समाचार घेतलाय. ज्यांची जशी सवय तशी वक्तव्य म्हणत त्यांनी कोपरखळी लगावली आहे. तसंच याबाबत निवडणूक आयोगाला पत्र लिहावं लागेल असंही त्यांनी म्हटलंय.
ज्याला जशी सवय तसं वक्तव्य, सवय लागली आहे. हे सगळे काय म्हणतात त्याला, खोक्यांची आणि बोक्यांची, तर ते खोके आणि बोके, बोके म्हणजे बोकडं, दोघांची सवय लागल्याच्या तोंडून दुसरं काय निघणार आहे? तेच निघणार. आणि त्यामुळं त्यांच्या पोटात जे होतं ते ओटात आलं. संजय गायकवाड कधी कधी सत्य बोलतो आणि सत्य बोलून सत्य करतो असं माझं मत आहे. त्यामुळे 3 कोटी रुपये आणि 100 बोकडं, आता त्यांनी किती बोकडं पोसून ठेवलेत आणि किती कोटी जमा केलेत, किती कोटी वाटणार आहेत, तर यावर आता आम्हाला निवडणूक आयुक्तांना लिहावं लागेल की याच्यावर लक्ष ठेवा. 3 कोटी देतो की 5 कोटी देतो, 100 बोकडं देतो की 200 बोकडं देतो, लक्ष ठेवायसाठी पत्र लिहावं लागेल.
दरम्यान सहकारी पक्षातील आमदाराबाबत बोलताना चंद्रशेखर बावनकुळेंनी सावध भूमिका घेताना खोचक टोलाही लगावलाय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी 3 कोटीपर्यंत खर्च येतो, 100-100 बोकडं द्यावी लागतात असं विधान संजय गायकवाड यांनी केलेलं आहे. याच्यावरून वाद निर्माण.
संजय गायकवाडला अनुभव असेल, मला अनुभव नाही.
संजय गायकवाडांची वादात सापडण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. याआधी देखील संजय गायकवाडांनी अनेकदा अंगावर वाद ओढवून घेतला. आमदार निवासातील कॅन्टीनमधील निकृष्ट दर्जाच्या जेवणावरून गायकवाडांनी कॅन्टीन चालकाला मारहाण केली होती. दरम्यान यानंतर देखील चांगलंच राजकारण पेटलेलं होतं. आमदार संजय गायकवाड नेहमीच वादग्रस्त कृतीमुळे चर्चेत असतात. आताही निवडणुकीबाबत विधान करून त्यांनी पुन्हा एकदा नव्या वादाला निमंत्रण दिलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24.